नमस्कार, मी मीडिया असोसिएशन ऑफ इंडिया माई संघटनेचे अध्यक्ष. आज जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या इथे मी मुद्दामून आलेले आहे आणि गेले दोन दिवस मी बघते अत्यंत शांतपणे, जरी मोठ्या संख्येने मराठे इथे आले असतील तरी आंदोलन अत्यंत तळमळीने केलं जात आहे. आणि इथे मी अनेक वर्ष पत्रकारिता करते, पण अशा प्रकारचं शांततेने आंदोलन मराठ्यांचं जे झालेलं आहे ते आत्तापर्यंत कधीच झालेलं नाही. आणि इथे असं कुठलंही नाही की महिलांना त्रास झाला आहे, पत्रकारांना त्रास झाला आहे, कोणाला ढकललं आहे, कोणाचे कपडे ओढले, असं घडलं नाही. गर्दीमध्ये कदाचित कोणीतरी घुसून ते प्रकार केला असू शकतो, पण मला असं वाटतं जे छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात, संभाजी महाराजांना मानतात आणि जिजाऊंना मानतात ते असं कुठलंही काम करणार नाही. म्हणून आज मी इथे सांगायला आले की आम आम्ही पण पत्रकारांसाठी आंदोलन करतो, पण या आंदोलनाला मी पण शहाण्णव कुळी मराठा आहे, या आंदोलनाला आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे. आणि सरकारने असं कुठल्याही चुकीच्या पद्धतीने जर प्रचार होत असेल तर तो थांबला गेला पाहिजे आणि हे लवकरात लवकर उपोषण सुटलं पाहिजे असं मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.